नमस्कार मंडळी, आज आपण करतोय कच्च्या केळीच्या भाजीचा दुसरा प्रकार. तर यासाठी कच्ची केळी बाजारातून आणल्यावर ती धुवून घ्यायची आणि तिचे व्यवस्थित सालं काढायचे. त्यानंतर चिरून आपण पाण्यामध्ये ठेवायची. पाण्यामध्ये नाही ठेवली ना तर केळी काळी पडते. कढईमध्ये तेल गरम केले. तेल गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी तडतडली की कढीपत्त्याची पानं आणि एक कांदा घालायचा आहे. कांदा आपला नरम झाला म्हणजे त्याचा हलका रंग बदलला की आपण केलेला हिरवी मिरची, लसूण, आलं, जिरं आणि कोथिंबीरीचा क्रश घालायचा. हा क्रश व्यवस्थित तेलावर परतून घ्यायचा. हा क्रश परतला गेला की यामध्ये घालायची हळद, लाल तिखट आणि त्याचबरोबर घालून घ्यायची आपल्याला धना पावडर. आता हे सगळे मसाले व्यवस्थित आपण पुन्हा एकदा मस्त तेलावर परतून घ्यायचे. मसाले छान परतले गेले की त्यामध्ये चिरलेले आपल्या केळीच्या फोडी घालायच्या आहे. ह्या घातल्यावर आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. चिमूटभर अगदी साखर घालायची आहे आणि गॅसची पॉवर मंद ठेवायची, वरती झाकण ठेवायचं आणि मंद गॅसवर भाजी शिजवायची आहे. आणि अगदी भाजी कोरडी वाटली ना तर पाण्याचा एखादा हपका मारा, म्हणजे भाजी अगदी व्यवस्थित होते. तर मी 2 वेळा पाण्याचा हपका मारला आणि झाकण ठेवून मस्त भाजी शिजू दिली आहे. तर अशी ही कच्च्या केळीची भाजी तुम्हीसुद्धा करून बघा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.